पलावा ब्रिजला मुहूर्त मिळेना, होतोय खूप काम लेट. रहदारी करणारे प्रवासी किती करणार वेट? मे महिन्याचा मुहूर्त हुकला, आता जून महिना येऊन ठेपला, तरीही तारीख पे तारीख देतात लोकप्रतिनिधी आपला. अनेक दिवसापासून रखडलेला पलावा ब्रिज कधी तयार होणार याची उत्कंठा सर्वांनाच आहे, परंतु तयार कधी होणार याची माहिती कोणालाच नाही. जून महिन्याच्या शेवटच्या तारखेला मुहूर्त मिळेल अशी माहिती मिळाली खरी, पण त्याचा काही भरोसा दिसून येत नाही. या अगोदर मे महिन्यात पलावा ब्रिजचे उद्घाटन होणार असा मुहूर्त काढला गेला होता. सत्ताधारी आमदार राजेश मोरे यांनी पाहणी केली असता पलावा ब्रिजचे काम अपूर्ण असल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्याने मे ची तारीख मागे ढकलत पुढची जून महिन्याची शेवटची तारीख कन्फर्म झाल्याचे समजते. तारीख पे तारीख ढकलण्यापेक्षा पलावा ब्रिज एकदाचे तयार तर होऊ द्या, नंतरच तारखेचा निर्णय होऊन जाऊ द्या. कारण पलावा ब्रिजचे काम प्रगतीपथावर असताना तिथे विद्युत जोडणीचे काम करणारा कामगार हा एकच, कॉन्क्रीटच्या कामात फक्त तीन कामगार आणि तेही दमदार असल्याचे व्हिडिओज मध्ये चित्र पाहावयास मिळतंय. पलावा ब्रिज हा एक तर्फी पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, तर दुसऱ्या बाजूचा रस्ता मात्र तू कर काम केल्यासारखं, मी करतोय दम घेतल्यासारखं अशा कासव गतीने काम होत असल्याने नागरिकात मात्र नाराजीचा सूर उगवत आहे. एम एम आर डी एच्या नियंत्रणाखाली असलेल्या कामाला विलंब लागतोच कसा, हा पण चर्चेचा विषय ठरल्याचे दिसून येतोय. कारण स्थानिक आमदार राजेश गोवर्धन मोरे यांनी काढलेला मुहूर्त फेल गेल्याने त्यांना जनतेस दिलगिरी व्यक्त करण्याची वेळ आली होती आणि त्याचेच राजकारण मनसेचे नेते तथा माजी आमदार राजू पाटील व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी खरपूस समाचार घेत सत्ताधाऱ्यांना टोमणे मारत आगपाखड केली होती. पलावा ब्रिजच्या कामाकडे एम एम आर डी चे आयुक्त संजय मुखर्जी यांचे दुर्लक्ष झाल्यामुळेच रहदारी करणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एकतर्फी ब्रिजला दोन वर्ष घालवली, मग दुसऱ्या ब्रिजला किती वर्षे घालवणार याची तारीख आयुक्त महोदय सांगू शकणार नाहीत. ही पांढऱ्या दगडावरील काळी रेख आहे.
एम एम आर डी एच्या हलगर्जीपणामुळे कल्याण शीळ रस्त्यावर पूर्णतः वाहतूक ठप्प होते. चाकरमानी मात्र बुक्याचा मार गुपगुमान सहन करत आहेत. पलावा ब्रिज जरी दोन्ही बाजूने पूर्ण झाला तरी पलावा जंक्शन किंवा कल्याण शीळ रस्त्याच्या वाहतुकीची समस्या सुटणार नाहीच, जसे ते अवस्था असेल, कारण नियमाचा अभाव. आता पलावा ब्रिजचा मुहूर्त मिळणार की सत्ताधारी आमदार तारीख पे तारीख देणार हे पाहणे तितकेच महत्वाचे ठरू शकणार आहे. ब्युरो रिपोर्ट, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली. दर्शक बांधवांनो, आपल्याला या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनेलवर.